नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आज आम्ही आमच्या दारासमोरील तुळशीचा लगीन बघतलो. तर पहिले आमच्या गावामध्ये ना अशी प्रथा होती की सगळेजण एकत्र येत आणि त्यानंतर मग गावातील सगळ्या तुळशींचं लग्न लायत. पण आता दोन वर्ष झाली की स्वतःचा स्वतःच म्हणजेच घरातील सगळेजण मिळून तुळशीचं ल लग्न लायतात. तर आम्ही पण थोड्या वेळाने आमच्या घरासमोरील तुळशीचा लगीन लायतलो. तर कशा प्रकारे तुळशीचं लग्न असतं तर ता तुमका आजच्या व्लॉग व्लॉगमध्ये बघू गावतला. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर पण जरूर करा. आणि खरंच अंगणात मातीची तुळस असली ना आणि शेणाने सारवला, एक नंबर वाटतं. आणि याच्यामध्ये बघू शकताय ही तुळस आणि ही दुर्वा पण त्याच्यामध्येच उगलेली आहे. लिपून झाला की मग सारव काय आणि सारवून झाला की मग ह्या पण काढू काय रांगोळी समोर. आणि संध्याकाळी दहा अकराच्या आसपास तुळशीचा लगीन पण असतला. आणि थोड्या वेळाने मी तुमका मागच्या बाजूक एक तुळस हा ती पण दाखवते. तर मंडळी आता मी या रांगोळी काढते तुळशी समोर आणि लाईट पण गेलेली आहे, तर त्यामुळे आज बॅटरीवरतीच सगळं काही करूचं लागत. ही जांभळ्या कलरची रांगोळी हा, आण रे
काय
रांगोळी आणखी.
कसली?
हां ती मिक्स कर, ग्रीन कलरची मिक्स कर.
ग्रीन नाही, लाल केलाय मिक्स.
कोणतो कुठलो दाखय.
लाल.
लाल कलर लागतलो हा आमका परत.
दिस वन.
ठीक आहे, अजून एक लाल कलर हा.
मग ग्रीन करूया. एकच हा.
चालता ग्रीन कलर थोडं
मग ह्यो मिक्स करूया त्याच्यात.
कर, पूर्ण नको थोडंसं.
आधी बघूया तरी कसं होतं.
बघ ओके.
तो बरोबर आहेत ना?
हम्म, ओके, परफेक्ट.
त्याच्याच कलरमध्ये बघा केवढं लागत.
हम्म, बस झालं.
मिक्स कर. जे दाखव.
तर मंडळी आता सजवून झालेला हा तुळशीक बघू शकताय, अशा प्रकारे सजवलेली हा तुळस आता मस्त दिसता. हे गोंडे वगैरे लावलेले आहेत, म्हणजेच झेंडूची फुला. आणि ह्या बाजूक बघू शकताय ह्यो पानापासून हार बनवलेला, आंब्याच्या पानापासून आणि फुलांपासून. त्यानंतर हय आम्ही दिवो लायतलो नंतर थोड्या वेळात. आणि ह्या बाजूक बघू शकताय ही मी या माझ्या आयुष्यातील दुसरी रांगोळी काढलंय, म्हणजे ह्या आधी मी या लव जिहादवरती काढलेलं आहे आणि ही माझ्या आयुष्यातली दुसरी रांगोळी. शुभ लाभ. त्यानंतर ही तुळस, त्यानंतर या बघू शकताय अशा प्रकारची ही तुळस हा. कमेंट करून सांगा कशी रांगोळी आहे ती. तर ही तुळशी हा जी आपल्या दारासमोर असता. त्यानंतर एका तोंड असं म्हणतात आणि त्याची पानं बघू शकता तुम्ही. आणि ह्याची भाजी पण खातात पहिली जेव्हा कोवळी असतात तर तेव्हा. त्यानंतर ह्या बाजूक बघू शकता ह्यो दिंडो हा मगाशी दाखवलेले तुमका. त्यानंतर ऊस हा. आणि ह्या बाजूक बघू शकताय आवळ्याचा रोपटा आता. ओके, आता आपण पंती ठेवतो आहे. आणि आता आम्ही हार घे रे, ह्यो घे हार.
कुठे
हम्म, आता हार घे. तर करण हार घे तुला हातात. अजून एक हा बघ बनवलेला तो बघ त्या बाजूक हा
कुठे?
एक दिंड्याका एका आणि एक तुळशीक.
दोन होत काय, एक तुळशीक आणि एक दिंड्याक.
हम्म. तोंड.
ओके, हे दोन हार आहेत. करण हार घालतलो. आणि आम्ही चौघा जण आहो. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलसमुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कौनासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पु म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्न घडी समीप नवरा घेऊन या वाघरा गृहोत्के मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल सावधान.
कोणा तुळशी तुळशी घेऊ
तुळशीक एक दिंड्याक
एक तुळशी घाल. हम्म.
जाऊन देत. हां, एक दिंड्याक
ओके, आणि एक दिंडा घाल.
नको फेक खांदी येते का खालती
काय दंड आता का
हम्म, दिंडा घाल एक.
लाय लाय दिंड्याक. हां, बस. तो नवरो असता.
हम्म, हम्म.
झाला.
झाला ना?
हम्म.
बस झालं, बस बस पुरे बस.
ते काय टाकूया.
तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असाल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयीन राहा. Bye bye.